मुंबईमध्ये मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईतील पदाधिकाऱ्यांची एक बैठक झालेली आहे. Raj Thackeray ंनी आगामी पालिका निवडणुकीच्या दृष्टीनं शाखाध्यक्ष, उपशाखाध्यक्ष, गटाध्यक्ष यांना मार्गदर्शन देखील केलंय. तर मनसे गटाध्यक्षांनी आणि इतर पदाधिकाऱ्यांनी विशेष जबाबदारी घेऊन निवडणुकीच्या कामाला लागा, मतदार याद्या तपासा अशा सूचना Raj Thackeray ंनी केलेल्या आहेत. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात Raj Thackeray ंनी काय सूचना केल्यात. मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray ंच्या मनसे पदाधिकाऱ्यांना सूचना आहेत. मुंबईत ठाकरे गट आणि मनसे या दोनच पक्षाची तळागाळात ताकद आहे. या दोन पक्षांव्यतिरिक्त बाकी पक्षांची मुंबईत एवढी ताकद नाहीये. मनसे गटाध्यक्ष इतर पदाधिकाऱ्यांनी विशेष जबाबदारी घेऊन निवडणुकीच्या कामाला लागा, पदाधिकाऱ्यांनी मतदार याद्या तपासा अशा सूचना Raj Thackeray देत आहेत. मतदार यादीतील घोळ हे दोन हजार सतरा पासून सांगत आहोत, आता बाकीच्यांनी हा विषय घेतलाय. आता बाकीचे लोक विरोध करतायत, गोष्ट चांगली आहे असं Raj Thackeray ंनी म्हटलंय.